Deepak Kesarkar यांनी उद्धव ठाकरेंवरती गंभीर आरोप केलेले आहेत. मंत्रिपदासाठी शिवसेनेला 1 कोटी दिल्याचा पुरावा आहे असं केसरकर यांनी म्हटलं, तसा दावा त्यांनी केला. आणखी पैसे न दिल्यानं मंत्रिपद हुकलं असा गंभीर आरोप Deepak Kesarkar यांनी Uddhav Thackeray यांच्यावर केलाय. Deepak Kesarkar यांच्या गंभीर आरोपानं राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. तर Uddhav Thackeray 2 दिवसांपूर्वीच सिंधुदुर्ग जिल्ह्यात आले होते. यावेळेस त्यांनी सावंतवाडीमधील जनसंवाद यात्रेतून मंत्री केसरकर यांच्यावरती टीका सुद्धा केली होती. त्याला आता मंत्री केसरकर यांनी पत्रकार परिषद घेत प्रत्युत्तर दिलं.
मी 1 कोटी रुपयाचा चेक दिलेला आहे, उरलेल्याचं मी पत्र दिलेलं होतं. आता मंत्रिपदासाठी पैसे मागितले, इलेक्शनसाठी पैसे मागितले, मला काय मी सांगू शकत नाही. परंतु ज्या दिवशी माझे एक पत्रकार मित्र आदित्य ठाकरेंना भेटायला गेले आणि त्यांनी विचारलं की कोकणातून कोण असणार, तर ते म्हणाले दीपक केसरकरांच्या शिवाय आमच्याकडे कुठलं नाव नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. परंतु त्यांनी दिलेली कमिटमेंट पूर्ण केलेली नाही. याचा अर्थ काय होतो? कमिटमेंट म्हणजे काय? पैसे आगाऊ दिले पाहिजेत तर तुमचं मंत्रिपद.